नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
Nhava येथील रंगनाथ महाराज मठातून भाविकांचे सोन्याचे दागिने आणि मोबाईलची बॅग चोरी करणारा चोरटा अवघ्या 2 तासात स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी जेरबंद केलाय. पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. जालना तालुक्यातील कडवंची येथील वैभव सुरशे क्षीरसागर हे काल आपल्या नातलगासह न्हावा येथील रंगनाथ मठ येथे दर्शनासाठी गेले असता त्यांच्याजवळील असलेली बॅग, ज्यामध्ये कपडे, सोन्याचे दागिने आणि मोबाईल असलेली बॅग मठामधून अज्ञात चोरट्याने चोरून नेल्यामुळे अज्ञात आरोपी विरोधात पोलीस ठाणे तालुका जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचा स्थानिक गुन्हे शाखेने शोध घेत हा गुन्हा गणेश विठ्ठल एखंडे याने केल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या 2 तासात आरोपीला सराफा मार्केट येथून ताब्यात घेतले असता त्याने गुन्ह्याची कबुली देऊन गुन्ह्यातील चोरी केलेला 80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार भाऊराव गायके, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, सागर बाविस्कर, सतीश श्रीवास, रमेश काळे, अशोक जाधवर यांनी केली आहे. जालना जिल्ह्यातील तिघांची काही भामट्यांनी तब्बल 1.25 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. मात्र तालुका जालना पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यासाठी तब्बल 7 महिने लावल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. शिवाय पोलीस आरोपीला सहकार्य करत असल्याचा आरोप फिर्यादींनी केला आहे. जालन्यात 3 व्यक्तींची सुमारे 1.25 कोटींची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आलाय. जास्तीचा परतावा देण्याचे आमिष दाखवून ही फसवणूक करण्यात आली. यामध्ये पोलीस खात्यातील सिनियर क्लर्कचे देखील पैसे गुंतले असून तालुका जालना पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करायला तब्बल 7 महिने लावले आहेत. त्यामुळे आता बहुतांश आरोपी विदेशात पळून गेले असून इथे वास्तव्यास असलेल्या आरोपींची नावे FIR मध्ये घेतली नसल्याचा आरोप फिर्यादींनी केलाय. सुनील आसाराम जाधव यांची 15 लाख रुपये, इंद्रकुमार त्र्यंबकराव काळे यांची 44 लाख रुपये आणि विनायक कारभारी सपकाळ यांची 54 लाख रुपये अशी तब्बल 1 कोटी 13 लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. ही फसवणूक दत्तात्रय संपतराव खरात, शिवकुमार दत्तात्रय खरात, तेजस्विनी सुरेश पवार, नम्रता योगेश गोरे, योगेश गोरे, आकाश दासरे, नवनाथ जाधव, किरण पवार, परमेश्वर गोरे, तेजस पवार, दीपेश कुमार या 11 जणांनी केली असताना तालुका पोलिसांनी मात्र फक्त शिवकुमार खरात आणि किरण पवार या दोघांना ताब्यात घेतला आहे. त्यामुळे आता FIR वर आक्षेप घेत फिर्यादी सुनील आसाराम जाधव यांनी आरोपींची संख्या वाढवण्याची मागणी केली. आरोपींनी जास्तीचे रिटर्न देण्याचे आमिष दाखवून ही फसवणूक केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे.
जाधव साहेब, तुम्ही FIR दाखल केला आहे, मात्र त्या दाखल झालेल्या FIRवर तुमचा आक्षेप आहे. काय प्रकरण आहे आणि काय आक्षेप आहे आता?
जालन्यामधील जवळजवळ जनतेचे 5 कोटीची फसवणूक करून 11 लोक फरार झाले आहेत. आम्ही जवळजवळ एप्रिल महिन्यापासून FIR दाखल करण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यामध्ये काल आमच्या प्रकरणामध्ये FIR दाखल झालेली आहे, परंतु सदर FIRमध्ये फक्त एकच आरोपीचे नाव की जो दुबईला पळून गेलेला आहे त्याचे समाविष्ट करण्यात आलेले आहे आणि बाकी 10 आरोपीचे नाव त्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले नाही. तरी बाकी 10 आरोपीचे नाव समाविष्ट करण्यात यावा. त्यामध्ये आमचे 3 मित्राची 1.25 कोटीची फसवणूक झाल्याबाबत आम्ही कंटिन्यू तालुका जालना येथे चकरा मारत आहे, परंतु आमच्या अर्जाची कोणी दखल घेत नाही आणि आरोपीला मदत करण्यात येत आहे.
तुम्ही किती दिवसापासून चकरा मारतायत? आरोपी कोण आहेत?
आरोपी दत्तात्रय संपतराव खरात, शिवकुमार दत्तात्रय खरात, आकाश दासरे, तेजस पवार, नम्रता गोरे, योगेश गोरे, परमेश्वर नवनाथ जाधव, परमेश्वर गोरे, किरण पवार इत्यादी 10-11 आरोपी. परत दीपेश कुमार परत आरोपी वाढण्याची शक्यता आहे. तरी आमच्या तक्रारीमध्ये सर्व आरोपीचे नाव घेऊन सुधारित तक्रार, पुरवणी तक्रार जोडण्यात यावा.
सध्या किती लोकांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे आणि पोलिसांचा तुम्हाला कसा आता हे मिळतोय, प्रतिसाद मिळतोय या गुन्ह्यात?
पोलिसांचा मला प्रतिसाद मिळत नाही. मी पोलीस डिपार्टमेंटचा क्लर्क असूनसुद्धा माझ्या अर्जाला कुठलीही दाद दिल्या जात नाही, तर सर्वसामान्य जनतेला तर हे घुमवतच असतील. माझं नाव Sunil Asaram Jadhav, senior clerk, police department.
फिर्यादी पोलीस ठाण्यात हजर नसताना पोलिसांनीच परस्पर गुन्हा दाखल केल्याचा प्रकार जालन्यात समोर आला आहे. या प्रकरणात फिर्यादी करण्यात आलेल्या व्यक्तीने आता वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार केली असून या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी करण्यात येते आहे. जालना शहरातील तरुण नरेंद्र कुमार जांगडे याच्या विरोधात 1 ऑक्टोबर रोजी कदीम जालना पोलीस ठाण्यात एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याची फिर्यादी म्हणून सतीश कदम यांचा उल्लेख आहे. शिवाय गुन्ह्यात संशयित आरोपी म्हणून चौकशीसाठी 6, 7 आणि 8 ऑक्टोबर रोजी वाघमारे यांनी तरुण जांगडे आणि त्यांच्या सहकार्याला चौकशीसाठी बोलावले होते. मात्र यावेळी फिर्यादीला समोर आणण्याची मागणी केली असता फिर्यादी हजर झाला नाही. संबंधितांनी फिर्यादीला कायदेशीर नोटीस पाठवली असता सतीश कदम यांनी मी फिर्याद दिली नसल्याचं स्पष्ट केलंय. शिवाय साक्षीदार म्हणून वापरण्यात आलेल्या व्यक्तीने देखील मी कधीही पोलीस ठाण्यात गेलो नव्हतो, मी तुमच्या विरोधात कोणतीही साक्ष दिली नाही असा दावा केलाय. त्यामुळे कदीम जालना पोलिसांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नंदकिशोर जांगडे यांच्या दबावाखाली खोटी फिर्याद दाखल करून गुन्हा नोंद केल्याचा आरोप तरुण नरेंद्र कुमार जांगडे यांनी केलाय. त्यांनी आता याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार देखील केली आहे.
नमस्कार, मी तरुण नरेंद्र कुमार जांगडे. घटना अशी आहे की दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी कदीम जालना पोलीस ठाण्यात एक तक्रार नोंद होत आहे सतीश कुंडलिकराव कदम यांच्या नावे. परंतु त्याची तक्रारीची सत्य घटना अशी आहे की सतीश कदम हे तक्रारीच्या वेळेस पोलीस ठाण्यात कधी हजर नव्हतेच. तर ते हजर नसतानाही त्यांच्या नावाने आमच्या विरुद्ध मी तरुण नरेंद्र कुमार जांगडे आणि धनेश दिलीप चौधरी आमच्या दोघांच्या नावे एक खोटी आणि काल्पनिक तक्रार दाखल झालेली आहे आणि आम्हाला खोट्या गुन्ह्यात फसवण्याचा प्रयत्न झालेला आहे. तत्पश्चात आम्हाला ही जे तक्रार झाल्यानंतर रेखा वाघमारे मॅडम यांनी आम्हाला कॉल केला, तर चौकशीसाठी कॉल केला. आम्ही 6, 7 आणि 8 हे 3 दिवस आम्ही कदीम जालना पोलीस ठाण्यात आम्ही हजर राहिलो आणि सर्वप्रथम रेखा वाघमारे मॅडम यांना आम्ही सरळ शब्दाने नाकार दिली की असा कुठलेही आरोप किंवा कुठलीही घटना अशी घडलेली नाहीये. त्याच्यानंतर आणि आम्ही मॅडमना हे सांगितलं आहे की जे तक्रारदार आहे, मूळ तक्रारदार सतीश कदम यांना आमच्या समोर पोलीस ठाण्यात बोलवा. तर मॅडमनी त्यांना अनेक कॉल केला तर ते आले नाही. पहिल्या दिवशी सांगितलं की मी बाहेरगावी आहे, मी येऊ शकत नाही. त्याच्यानंतर परत आम्ही पुढच्या दिवस गेलो सकाळी 11 वाजता, तर परत ते म्हणाले की मी कामात आहे, येऊ शकत नाही, असे उडवाउडवीचे उत्तर दिले. त्याच्यानंतर 15 तारखेला मी आणि धनेश आम्ही दोघे त्या सतीश कदमला एक कायदेशीर नोटीस, ते खोटी तक्रार दाखल केली म्हणून कायदेशीर नोटीस द्यायला आम्ही गेलो, तर त्यांनी आम्हाला सरळ नकार दिले की मी पोलीस ठाण्यात कधी हजर नव्हतो, ते माझ्या नावाने नंदकिशोर जांगडे आणि कपिल नंदकिशोर जांगडे हे दोघे पोलीस ठाण्यात गेले होते आणि माझ्या नावाने त्यांनी तक्रार नोंद केलेली आहे. माझा त्याच्यामध्ये काहीही रोल नाहीये हे त्यांनी स्पष्ट आम्हाला सांगितलेलं आहे. आणि या सर्व घटनेचा माझ्याकडे व्हिडिओ रेकॉर्डेड आहे आणि हे सगळं व्हिडिओ रेकॉर्ड मी आपल्याला द्यायला तयार आहे. तत्पश्चात याला मी नोटीस दिली, सगळं आमचं बोलणं झालं. त्याच्यानंतर मी अर्जुनकडे गेलो. अर्जुन देवाचे हा साक्षीदार आहे त्या घटनेचा, त्या तक्रारमध्ये त्याचं नाव आहे, हा साक्षीदार आहे म्हणून. तर त्याला मी सगळ्या प्रथम त्या व्हिडिओमध्ये जे रेकॉर्डेड आहे त्याला मी विचारलं की बाबा तू मला ओळखतो का? त्याच्या जबाब आला की मी तुम्हाला नाही ओळखतो. त्याच्यानंतर मी माझा ओळख करून, बाबा मी तरुण जांगडे, की तू माझ्या विरोधात खोटी साक्षीदारी दिली पोलीस ठाण्यात येऊन. त्याच्या असं म्हणणे मी कधी पोलीस ठाण्यात गेलो नाही. आणि त्या व्हिडिओमध्ये मी त्याला परत जाताना
शेतकऱ्यांना नुकसानीची मदत मिळवण्यासाठी ॲग्रीस्टॉक बंधनकारक असल्याची माहिती जिल्हाधिकारी अमिषा मित्तल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी शासनाकडून निधी मंजूर करण्यात आलाय. पंचनाम्यानुसार शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॉक प्रणालीद्वारे केलेले शेतकरी कार्ड मदत मिळवण्यासाठी बंधनकारक असल्याची माहिती गुरुवारी जिल्हाधिकारी अमिषा मित्तल यांनी पत्रकार परिषदेत दिली. ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॉकसाठी नोंदणी केलेली नाही ती करून घ्यावी असं आवाहन देखील यावेळी मित्तल यांनी केलं आहे. त्याचबरोबर माय भारत युवा कार्यक्रमांतर्गत विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. 31 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत विविध उपक्रम पार पडणार आहे. यात 3 दिवस पदयात्रा, निबंध, वादविवाद स्पर्धा, सरदार पटेल यांच्या जीवनावर व्याख्यान, नशामुक्त भारत प्रतिज्ञा योग शिबिर, स्वच्छता मोहिमेसह विविध उपक्रम पार पडणार असल्याची माहिती देखील यावेळी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये जिल्हाधिकारी अमिषा मित्तल यांनी दिली आहे.
जालना महानगरपालिकेत चार्ज घेतल्यापासून किती चेक तुम्ही पास केलेले, म्हणजे काय कारण?
नाही, चेक कुठलेही नाही केले बाउन्स. काय झालं होतं याच्यामध्ये एक कंप्लेन आली होती की काही जे चेक आहे ते बाहेर फिरत आहे नगरपालिकाचे आणि नगरपालिकाकडे ऑलरेडी मोठा कर्ज असल्यामुळे कुठेही पुढची हानी होणार नाही पैशाची, कारण ते पब्लिक एक्सचेकरचे जे फंड असते त्याची काळजी करणं आमची मूळ जबाबदारी आहे. तर म्हणून आम्ही काय केलं आहे की जे काही यापुढे मागचे चेक, मागची डेटेड चेक जे काही यापुढे बँकेत जाणार आहे त्याच्यामध्ये परत खात्री करणे आणि काउंटर सही घेणे, अशा मी एक पत्र सगळे बँकेला काढलेलं आहे. त्याचे कारण आहे की जे नगरपालिकेचे चेक बाहेर फिरत आहे त्याच्यावरती जर चुकीची सही केली किंवा फोर्ज्ड काही केली तर नगरपालिकेला मोठी आर्थिक हानी होण्याची शक्यता आहे. ते रोखण्यासाठी, थांबवण्यासाठी असा निर्णय मी घेतलेला आहे.
250 कोटीची कामं एकालाच दिलेली आहे उत्कर्ष पाटीलला, त्यांच्यावर काही
नाही, माहीत नाही याच्याबद्दल मला, कुठलं काम आहे ते बघावं लागेल. काल आम्ही कायदे व सुव्यवस्थासाठी काल मीटिंग घेतली, जॉईंट मीटिंग होती. पोलीस डिपार्टमेंट, रेव्हेन्यू, महसूल विभाग आणि इतर विभाग सुद्धा त्याच्यामध्ये आले होते. त्याच्यामध्ये प्रत्येक विषयावरती आम्ही बोललो आणि आम्ही सगळ्यांना हे आश्वासित केलं आहे की जे काही कायदा आणि सुव्यवस्था आहे ते फार महत्त्वाचे असते, विकास त्याच्याशिवाय होऊ शकत नाही आणि त्याच्यामध्ये जे काही कारवाई करणं अपेक्षित आहे ते करावं. कुठेही असं आपण लिबरली घेत आहोत किंवा लाईटली घेत आहोत तसं होता कामा नये आणि फार स्ट्रिक्टली हे गोष्टी हाताळणे गरजेचे आहे आणि मग बरोबर मेसेज जाणार आणि लोक पण नियमाचे पालन करणार.
तर पहिल्या की एक महिन्यामध्ये
ते चेक करावं लागेल आता कुठेपर्यंत पोहोचली त्याचे रिव्ह्यू आतापर्यंत, कारण बरेच गोष्टी सुरू असल्यामुळे पोलीस पाटील आणि मग पूर आला होता, मग बरेच गोष्टी सुरू असल्यामुळे पूर्ण यंत्रणा त्याच्यामध्ये व्यवस्थित झाली होती. चेक करावं लागेल, पण आम्ही आपल्याला सांगतो.
आणि जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यासगट तयार करून शासनाला शिफारसी पाठवायच्या होत्या की अशा प्रकारचा गैरप्रकार पुढे होऊ नये म्हणून नेमकं काय केलं?
आम्ही पाठवली आहे, आमची शिफारस आम्ही पाठवली ऑलरेडी. आम्ही स्टडी करून जे काही आपल्याकडे इश्यूज झाले होते ना ते सगळं आम्ही मुख्य सचिव सरांकडे सुद्धा आणि त्यांचे कन्सर्न विभागाचे जे ACS आहे मॅडमकडे पाठवलेले आहे.
त्यांचं काही सांगता येईल का?
त्याच्यामध्ये जसं मी आता तुम्हाला सांगितलं ना, VK number आणि आधार नंबर, ते काय झालं की VK number आपण जे खरोखर जे शेतकरी होते त्यांचे तयार केले आणि जेव्हा लाभ मिळाला ना तेव्हा eKYCच्या माध्यमातून झाला आणि eKYC करताना फक्त आधार नंबरच्या आधारावर ते लाभ देण्यात आले, तर त्याच्यामध्ये तफावत झाली, त्याचा लिंक नव्हता कुठेही. आज समजा एक शेतकऱ्यांची eKYC VK number माझा, मी समजा मी शेतकरी आहे, माझा VK number झाला तयार आणि इतर व्यक्तीने eKYC त्यांची केली माझ्या VK number वापरून, तरी त्यांना लाभ काही ठिकाणी भेटल्याचे आम्हाला दिसले. असे केसेस आम्ही फ्लॅग केले आणि त्यांना सांगितलं, म्हणून हे ॲग्रीस्टॅक जे आहे ते म्हणूनच आलंय. तर आम्ही आमची रिकमेंडेशन्स पाठवलेली होती. ठीक आहे, आता मी धन्यवाद करते आणि मला असं वाटतं की प्रेस कॉन्फरन्समध्ये आपल्याला जे काही प्रश्न असतील ना, त्या आठवड्यातून एकदा सुद्धा आपण ऑलरेडी चर्चा झालेली आहे, आपण भेटत सुद्धा आहोत, आपण घेत जाऊ.
जालना जिल्हा पोलीस दलातर्फे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त एक दौड देश की एकता और अखंडता के लिए हा स्लोगन घेऊन आज सकाळी गांधी चमन ते पोलीस कवायत मैदानपर्यंत रन फॉर युनिटी या कार्यक्रमाअंतर्गत जवळपास 5 किलोमीटरपर्यंत दौडचे आयोजन करण्यात आले होते. या रन फॉर युनिटी दौडची सुरुवात गांधी चमन परिसरातून करण्यात आली होती. या दौडला जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी हिरवी झेंडी दाखवून या दौडची सुरुवात केली होती. या प्रसंगी जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद कुलकर्णी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, कदीम जालना पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, तालुका जालना पोलीस निरीक्षक संतोष साबळे, डॉक्टर सचदेव, ज्येष्ठ नेते इक्बाल पाशा, ॲडव्होकेट महेश धन्नावत यांच्यासह रोटरी क्लबचे सदस्य, NGO त्याचबरोबर जालन्यातील प्रतिष्ठित नागरिकांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. कशा प्रकारचा कार्यक्रम?
आज सरदार वल्लभभाई पटेल जो आपल्या देशाचे पहिले गृहमंत्री होते आणि लोहपुरुष ज्याला म्हणतो, त्याची 150वी जन्मतिथी आहे. या उपलक्षमध्ये पूर्ण भारत देशात प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये रन फॉर युनिटी हा प्रोग्राम आयोजित करण्यात आलेला आहे. जो सरदार वल्लभभाई पटेलनी आपल्या देशासाठी केला, तो पूर्ण देशामध्ये 500पेक्षा जास्त राजघराणे होते, त्याला सर्वांना जोडून नवीन भारत देशाचं निर्माण केला. त्याची प्रेरणा कुठे ना कुठे नवीन पिढीमध्ये राहिली पाहिजे, त्या उद्देशाने हा मॅरेथॉन रन 5 किलोमीटरचं आयोजन केलेलं आहे. गांधी चमनपासून सुरू होऊन आणि अंबड चौफुली आणि नंतर पोलीस मुख्यालय ग्राउंडमध्ये याचा अंत होणार आहे, संपणार आहे.
राष्ट्रीय एकता दिवस निमित्त एकता, अखंडता आणि सुरक्षेच्या भावनांना चालना देण्यासाठी महानगरपालिका जालनाच्या वतीने एकता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्ताने एकता, अखंडता आणि सुरक्षेच्या भावनांना चालना देण्यासाठी महानगरपालिका जालन्याच्या वतीने सकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातून एकता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून कादराबाद मार्गे, पाणीवेस मार्गे मस्तगड परिसरातील सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्मारकापर्यंत काढण्यात आली होती. या रॅलीचा समारोप सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत करण्यात आला. यावेळी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने राष्ट्रीय एकतेची सामूहिकरित्या शपथ घेण्यात आली. या आयोजित राष्ट्रीय एकता दिवस निमित्ताने काढण्यात आलेल्या एकता रॅली कार्यक्रमाप्रसंगी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम, उपायुक्त नंदा गायकवाड, प्रमिला बोरे, भारतीय जनता पक्षाचे राजेश राऊत, विजय फुलंब्रीकर, राहुल देशमुख, आनंद मोहिते, संजय भालेराव, माजी नगरसेवक महावीर ढक्का, जीवन भैया सले, अशोक अण्णा पांगारकर, संजय भगत आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
काय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आज?
आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी राष्ट्रीय एकता दिनानिमित्त आपली रॅली आयोजित करण्यात आली होती. रॅलीमध्ये मोठ्या संख्येने पोलीस ट्रेनिंग सेंटरचे जवळपास 360 कर्मचारी उपस्थित होते. तसेच महानगरपालिकेचे सर्व HOD आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. तर आपली जी काही रॅली आहे ती छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून सुरू होऊन मस्तगड येथील सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याजवळ त्याचा समारोप करण्यात आला आणि या निमित्ताने सर्व उपस्थितांना राष्ट्रीय एकतेची शपथ देण्यात आली. मोठ्या अर्जुन गिराम, अतिरिक्त आयुक्त, मनपा जालना.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.
जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482230350. मालमत्ता कर विभाग. कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.